जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील भवरे गावातील यशस्वी मत्स्यव्यवसायिक युवक योहान अरविंद गावित हा एका कंपनीत बियाणे पोहोचविण्याच्या कामातून आपला रोजगार मिळवून उदरनिर्वाह करायचा, तर त्यास नंदुरबार येथील मत्स्य विभाग कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त किरण पाडवी यांनी मत्स्यसंपदा योजना पंतप्रधान यांच्या घोषणेअंतर्गत भवरे येथील पेसा पाटबंधारे तलावात योहान गावित यास 32 लक्ष रुपयांचे 60% अनुदान दिले व पहिल्या 2 वर्षातच योहान अरविंद गावित याने एका पिंजऱ्यामध्ये 12 टन मत्स्य उत्पादन, तर 18 पिंजऱ्यात 96 टन मत्स्य उत्पादन सध्या तो करीत आहे. तर आज तो नवापूर शहरात मत्स्य बियाणे विक्रीचा देखील व्यवसाय करीत आहे व परिसरातील पिंजरा संवर्धन प्रकल्पाला बियाणे पोहोचविण्याचा व्यवसाय देखील अत्यंत उत्कृष्टपणे करीत आहे. सन 2021मध्ये किरण पाडवी मत्स्य संपदा योजना पंतप्रधान घोषणा व अंमलबजावणीनंतर जिल्ह्यात 50 पाटबंधारे तलाव 39 तलाव पेसा ग्रामपंचायतींना हस्तांतरित करण्यात आले. नवापूर तालुक्यातील भवरे येथील योहान अरविंद गावित याने पिंजरा संवर्धन मत्स्य व्यवसायासाठी अर्ज केला. सुरुवातीस योहान गावित लाकडे विकायचा, कंपनीत कामाला जात असे. सुरुवातीस त्याचे फारसे उत्पन्नाचे स्रोत नव्हते, परंतु त्याने प्रधानमंत्री मत्स्यसंपदा योजनेमधील मत्स्य संवर्धन योजनेसाठी अर्ज केला. त्यास संबंधित विभागाने 54 लाखाचे प्रोजेक्ट असताना 32 लाख रुपयेचे कर्ज मंजूर केले. पहिल्या 2 वर्षात त्याला अपेक्षित असे उत्पादन मिळाले नाही, परंतु त्या ठिकाणी त्याने योग्य पद्धतीने अभ्यास करत त्या पेसा तलावातून लावलेल्या पिंजऱ्यातून मत्स्य व्यवसाय अंतर्गत योजनेतून मागील गेल्या 6 महिन्यात एका पिंजऱ्यात 12 टन मत्स्य उत्पादन काढत आहे. एकंदरीत 18 पिंजऱ्यातून 96 टन मत्स्य उत्पादन करीत आहे. तर तो एवढ्यावरच न थांबता त्याने याच ठिकाणी बियाणे तयार करणे व त्याची विक्री करणे देखील सुरू केले. त्याच्या या अत्यंत उत्कृष्ट अशा व्यवसायामुळे केज पिंजऱ्यातील मत्स्य व्यवसायाच्या दृष्टिकोनातून एक मॉडेल म्हणून महाराष्ट्रातून त्याकडे पाहिले जाऊ लागले आहे, अशी माहिती सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय किरण पाडवी यांनी दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी किरण पाडवी, प्रभारी सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय, नंदुरबार. आमच्या विभागामार्फत प्रधानमंत्री मत्स्य संपदा ही योजना 2020-21मध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी घोषणा केल्यानंतर आम्ही इथे जाहिरात देऊन आम्ही त्याची अंमलबजावणी केली. नंदुरबार जिल्ह्यात जवळपास 50 पाटबंधारे तलाव आहेत. त्यापैकी 39 तलाव हे पेसा ग्रामपंचायतीला हँडओव्हर केलेले आहे. त्यामुळे त्यांचं पेसा ग्रामपंचायतीत त्यांचं सर्व कारभार बघत असते. अशा परिस्थितीमध्ये प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेमध्ये भवरे नवापूर येथील भवरे या गावातील पेसा तलावात योहान अरविंद गावित यांनी अर्ज केला पिंजऱ्या पद्धतीनेसाठी. सुरुवातीला तो योहान हा कंपनीमध्ये कामाला जायचा, लाकडे विकायचा आणि असं त्याचं काही तेवढं फारसं त्याचं उत्पन्न नव्हतं. परंतु त्यांनी प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेमधील पिंजऱ्यातील मत्स्य संवर्धन ही योजना अर्ज केला. त्यानुसार आम्ही त्याला सहकार्य केलं. त्याला आम्ही 54 लाखाचा प्रोजेक्ट होता, त्यापैकी 32,40,000 रुपये त्याला आम्ही 60% अनुदानसुद्धा दिलं आणि त्याच्यातून पहिल्या 2 वर्षात त्याला अपेक्षित उत्पादन मिळालं नाही. पण या तरुण उमेदवारा सभासदांनी चांगला प्रयत्न केला, चांगला अभ्यास केला आणि तिथे आज तो 2 वर्षापूर्वी त्याला जे उत्पन्न मिळत त्याच्या डबल ते 3 पट त्यांनी उत्पन्न काढलं. आज एका पिंजऱ्यामध्ये 6 महिन्यामध्ये साधारण 12 टनपर्यंत माल काढतो. असं 6 महिन्यातनं एक क्रॉप काढतो, म्हणजे जवळपास तो 18 पिंजऱ्यामध्ये जवळपास तो 96 टनपर्यंत माल त्याचा पोचलेला आहे. आणि या तरुण लाभार्थीने इथपर्यंत थांबला नाही आहे, तर त्यांनी त्या पिंजऱ्यामध्येच त्यांनी बियाणं मोठं करणं, मोठं एक एक वर्षाचं तयार करून त्यांनी विक्रीचा व्यवसायसुद्धा सुरू केलेला आहे. त्यामुळे इतर महाराष्ट्रामधील केज पिंजरा संवर्धक आहे त्यांना हा मॉडेल्स म्हणून पाहू लागले. आमचे या प्रकल्पास माननीय केंद्रीय संरक्षण राज्यमंत्रीने भेट दिली, माननीय जिल्हाधिकारी महोदयाने भेट दिली, त्यानंतर आमचे जॉईंट कमिशनर आहे त्यांनी भेट दिली. त्यानुसार त्याची दखल घेत, कारण महाराष्ट्रात जे पिंजरा संवर्धक आहे त्यांचं उत्पन्न फारच कमी आहे, त्या दृष्टीने योहान गावित यांनी या युवकाने त्याच्या मेहनतीमुळे त्याचा एवढं त्याचं उत्पन्न वाढलेलं आहे की त्याच्यामुळे त्याची दखल घेत त्याची आज राष्ट्रपतीपर्यंत घेतली आणि त्यांना 26 जानेवारीच्या कार्यक्रमात माननीय नरेंद्र मोदी यांच्या परेड कार्यक्रमास प्रमुख पाहुण्याच्या यादीमध्ये त्याचा समावेश केला गेला. संध्याकाळच्या चहापानाचा कार्यक्रमात राष्ट्रपती महोदयांनी त्यांना आमंत्रित केले आहे. ही जिल्ह्याच्या दृष्टीने आणि राज्याच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. असे युवक योहानमुळे आता जवळपास भवरे गावाचं नाव आता सर्वीकडे पसरलेले आहे आणि मत्स्य व्यवसायाची प्रगतीसाठी आता लोक तिथे भेटी देत आहे आणि तिथे लोक त्याचं मार्गदर्शन घेत आहे. आणि मत्स्य व्यवसाय चालना देण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी तात्काळ प्लॅन करायला सांगितले आहे आणि पाहिजे तेवढा भरीव निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले आहे. त्यामुळे मी जिल्हाधिकारी महोदयांचे सुद्धा आभार मानतो आणि त्यांनी प्रकल्पात भेट देऊन त्यांची योहान गावीची प्रशंसा केली आणि इतर लाभार्थ्यांना सुद्धा त्या त्या साठी त्यांच्यासारखं उत्पन्न घेण्यासाठी त्यांनी आवाहन केलं आहे. त्या दृष्टीने योहान गावित हा आमच्या दृष्टीने, विभागाच्या दृष्टीने खूप अभिमानाची गोष्ट आहे की आम्ही एका लाभार्थीला इथपर्यंत पोहोचवलं.